नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 7 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरचा साप्ताहिक हवामानाचा अंदाज. म्हणजे या आठवड्यामध्ये राज्याच्या कोणत्या विभागामध्ये, याचबरोबर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, खानदेश असेल तर पश्चिम महाराष्ट्र असेल, या कोणत्या विभागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. सर्वप्रथम आपण मान्सूनच्या स्थितीनुसार जर पाहिलं, मान्सूनची स्थिती सध्या मान्सूनची अक्षरेषा ही राजस्थान ते पश्चिम बंगालपर्यंत असं विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतं. याचबरोबर जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते कमी दाबाचं क्षेत्र सध्या गुजरातचा जो उत्तर भाग असेल ह्या भागामध्ये तर डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं. डिप्रेशन हा थोडासा एक पुढचा स्टेप असल्यामुळे त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर ठाणे, पालघर, कल्याण आणि गुजरातचा संपूर्ण विभाग असेल, याचबरोबर नाशिक असेल, नंदुरबार असेल, या भागामध्येही आज दिवसभर तुरळक पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊसही पाहायला मिळण्याची दाट शक्यता. त्याचबरोबर अरबी समुद्रामधून वेगवान वारही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण आज दिवसभराचा जर अंदाज जर पाहिला तर आज दिवसभर असेल कोकणातील ठाणे, पालघर, याचबरोबर मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. पालघरचा जो उत्तरचा भाग असेल, जव्हार, मोखाडा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर रायगड पश्चिम भाग असेल, रत्नागिरी पश्चिम असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. वाऱ्याचा वेग काहीसा जास्त त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा जो बहुतांश भाग जो असेल, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व भाग आणि अहिल्यानगर, याचबरोबर कोल्हापूरचा पूर्व भाग असेल, या ठिकाणी शक्यतो कोण ड्राय वेदर राहील. जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला तर संभाजीनगर, जालना दोन्ही जिल्ह्याचा जर पाहिलं, या दोन्ही जिल्ह्यामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या तसेच हिंगोली असेल आणि परभणी असेल ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अधूनमधून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर खानदेशाचा विचार केला, खानदेशचा धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतात. नंदुरबारचा जो उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा असेल, तळोद असेल, या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिकचाही पश्चिम भाग आहे, पेठ, सरगणा, सटाणा, इगतपुरी या भागामध्येही काही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मध्यवर्ती भाग असेल, चांदवड, नांदगाव, मालेगाव या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाणामधील चिखली या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया संपूर्ण उत्तरेचा जो पट्टा असेल, वाशिमचाही पट्टा असेल, या ठिकाणी आपल्याला लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तर याचबरोबर यवतमाळ असेल, चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी अधूनमधून पावसाचे सरी पाहायला मिळतील. शक्यतो करून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल हा पाऊस सार्वत्रिक स्वरूपाचा विदर्भामध्ये नसणार आहे. मात्र येणारे 1 ते 2 दिवस त्या ठिकाणी पाऊस अत्यंत कमी असेल. याचबरोबर खानदेशमध्येही पाऊस 9-10 तारखेला कमी असेल. मात्र 10 तारखेनंतर जर विचार जर केला, 10 तारखेनंतर मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही अधिक राहणार आहे. याचबरोबर आपण 8 आणि 9 तारखेचा जर विचार जर केला, मराठवाड्याचा जो दक्षिण मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल, बीड, परभणी, हिंगोली, याचबरोबर नांदेडचा बहुतांश भाग असेल आणि लातूर असेल, या पट्ट्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग असेल, लातूर दक्षिण भाग, परभणी हिंगोलीचा उत्तर भाग, जालना उत्तर भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा भाग जो असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस जो असेल तर लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर विदर्भातील यवतमाळचा मध्यवर्ती भाग असेल, द्वारका, यवतमाळ, कळंब, वाशिम आणि बुलढाणा हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेचा भाग जर पाहिला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि हा गडचिरोली हा जो पट्टा जर पाहिला या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतो. मात्र नागपूरचा उत्तरेचा भाग असेल, भंडारा, गोंदियाचाही उत्तरेचा भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या तिन्ही चारही जिल्ह्यात जर पाहिलं त्या ठिकाणी पावसाचं वातावरण शक्यतो कमी असेल, कारण की जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता तो कमी दाबाचा पट्टा गुजरातच्या उत्तर भागापासून पाकिस्तानच्या दक्षिण भागामध्ये पोहोचला असेल, त्यावेळेला मात्र खानदेशमधील पाऊस कमी असेल. ठाणे, पालघर, कल्याण या ठिकाणीही पावसाचं वातावरण कमी झालं असेल. रायगड दक्षिण भाग असेल, रत्नागिरी संपूर्ण भाग असेल, या दोन्ही जिल्ह्यात जर पाहिलं या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस नसणार आहे. याचबरोबर सिंधुदुर्गमध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सातारा आणि पुणे दक्षिण भाग असेल, बारामती, इंदापूर, भोर, वडगाव, याचबरोबर साताऱ्याचा दहिवडी, उडस, फलटण, तसेच सांगलीचा कवठेमहांकाळ, जत, आटपाडी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला 9, 8, 8 तारीख आणि 9 तारखेला पाहायला मिळणार. याचबरोबर कोल्हापूरचा जो पूर्व भाग असेल, हातकणंगले, कोल्हापूर, शिरोळ, कागल या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 10 तारखेचा आपण विचार केला, 10 तारखेला मात्र मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर या अंदाजामध्ये काही अंशी बदलही होण्याची दाट शक्यता आहे. जर बदल झालेच तर आपण दररोजच्या हवामान अंदाजामध्ये हे अपडेट आपण सांगणार आहोत. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला तर 10 तारखेला धाराशिवचा परांडा, भूम, कळंब या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर तुळजापूर, उमरगा तसेच लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, बीडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही जोरदार स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच नांदेडचा दक्षिण भाग असेल, परभणी दक्षिण, जालना दक्षिण आणि छत्रपती संभाजीनगर दक्षिण संपूर्ण भाग हा या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा भाग जर पाहिला, नांदेड उत्तर, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या ठिकाणी सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस हा त्या ठिकाणी नसणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर पाहिला, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा म्हणजे याच्यामध्ये बार्शी, माढा, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर हा जर पट्टा जर पाहिला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला 10 तारखेला पाहायला मिळेल. तसेच मंगळवेढा, सोलापूर, पंढरपूर, माळशिरस या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाऱ्याचा जो वेग असेल तोही कदाचित या ठिकाणी जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा असेल, अहिल्यानगरमध्ये कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, संगमनेर, राहुरी, कोपरगाव या ठिकाणीही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 10 तारखेला पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. तसेच पुणे संपूर्ण जिल्हा ढगाळ वातावरण राहू शकतं, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगलीचा पश्चिम संपूर्ण भाग असेल, कवठेमहांकाळ, मिरज, आटपाडी असेल, तासगाव, पलूस असेल, वाळवा, शिराळा असेल, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, साताऱ्याचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणात जर पाहिलं, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. रत्नागिरी उत्तर भाग, रायगड, ठाणे, पालघर या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. वातावरण काही अंशी स्वच्छही राहण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, नाशिकचा दक्षिण भाग असेल, सिन्नर, येवला, नांदगाव, चांदवड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, इगतपुरी, नाशिक, दिंडोरा, कळवण, सरगण या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. उत्तरेचा नाशिकचा जिल्ह्याचा पाहिला तर त्या ठिकाणी स्वच्छ वातावरण राहू शकतं. जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचं यवतमाळचा दक्षिण संपूर्ण भाग, यवतमाळ संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये महागाव, पुसद, दिग्रस, पांढरकवडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, वाशिमचा दक्षिण भाग असेल, रिसोड, वाशिम याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, बुलढाणा दक्षिण असेल, दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, मात्र जो मध्य उत्तरेचा भाग असेल बुलढाणा उत्तर, अकोला, वाशिम उत्तर व वर्धा हा जो पट्टा असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा उत्तरचा भाग जर पाहिला, अमरावती, वर्धा उत्तर, याचबरोबर नागपूरचा संपूर्ण जिल्हा असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा पाहिला या ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस नसेल, ज्या ठिकाणी ढग तयार होतील त्याच ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर 11 सप्टेंबरचा विचार जर केला, 11 सप्टेंबरनंतर विदर्भामधून हळूहळू पावसाची सुरुवात होण्याची दाट शक्यता असेल. पण विदर्भाकडून पाहिलं, गडचिरोली संपूर्ण जिल्हा, भंडारा, गोंदिया, नागपूरचा संपूर्ण जिल्हा असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळचा पूर्व भाग, वणी, पांढरकवडा, यवतमाळ, याचबरोबर अमरावतीचाही पश्चिम पूर्व भाग या ठिकाणी आपल्याला वातावरण निर्मित होईल. जोरदार पाऊस नसेल, मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 12 ते 13 तारखेनंतर परत एकदा विदर्भात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होणार आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भातून परत एकदा पावसात वाढ होण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळचा पश्चिम भाग असेल आणि अमरावतीचा पश्चिम भाग या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं. मराठवाड्याचा संपूर्ण उत्तरचा भाग असेल तर संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड हा संपूर्ण उत्तर भाग याही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच लातूर, बीड याचबरोबर धाराशिवचा भाग असेल या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचाही सोलापूर आणि अहिल्यानगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सातारा असेल, पुणे असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी मात्र ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही अंशी ढगांची निर्मिती झाली वाऱ्याच्या वेगानुसार किंवा त्या ठिकाणी अचानकपणे ढगांची निर्मिती होऊ शकते व हलक्या स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा बहुतांश भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी राहणार आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा संपूर्ण भाग असेल, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा समुद्रकिनारपट्टी भाग असेल या भागामध्ये अधूनमधून तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पूर्व बाजू असेल त्या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 12 तारखेचा जर विचार केला, 12 सप्टेंबरला विदर्भातील बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये अमरावतीचा उत्तरेचा भाग असेल, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, याचबरोबर वर्धाचा उत्तर भाग आणि नागपूरचा उत्तरेचा भाग, नरखेड असेल, सावनेर, रामटेक, तसेच मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल, हा ह्या पट्ट्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण पट्ट्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पश्चिमचा भाग विचार जर केला, बुलढाणा, अकोला, अमरावती दक्षिण भाग असेल, वाशिम असेल आणि यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. विदर्भ मराठवाड्याचा बहुतांश ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, धाराशिव, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग ड्राय वेदर राहू शकतं. लातूरचा मध्यवर्ती भाग असेल, नांदेड दक्षिण आणि परभणीचा काही भाग असेल, गंगाखेड, पाथरी, कंधार, बिलोली, निलंगा असेल, लातूर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात ड्राय वेदर राहणार आहे. खानदेशमध्येही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर पाहिलं, जळगाव, धुळे, नंदुरबार दक्षिण भाग असेल आणि नाशिक असेल, संपूर्ण भागामध्ये शक्यतो करून ही त्या ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोकणाचाही संपूर्ण भाग असेल, दक्षिण संपूर्ण भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड दक्षिण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ठाणे, पालघर, मुंबईचा काय भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर 13 तारखेचा विचार जर केला, 13 तारखेला मात्र जे बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होईल त्या कमी दाब प्रभावामुळे राज्यात मराठवाडा असेल, विदर्भ असेल आणि कोकणचा भाग असेल या ठिकाणी पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार असेल. सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा संपूर्ण भाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमध्ये भाग असेल, सांगलीचा घाटमध्ये भाग, सातारा घाटमध्ये भाग, पुण्याचा घाटमध्ये भाग, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा याही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र जोरदार पाऊस नसेल, हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सोलापूरचा मात्र अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, बार्शी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा मध्य उत्तरेचा भाग असेल, किनवट, भोकर, याचबरोबर हदगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, हिंगोली, परभणी, जालना पश्चिम असेल, जालना पूर्व असेल, बीड, लातूर आणि धाराशिव या ठिकाणीही आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याही अंदाजामध्ये कदाचित चेंज होण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हा संपूर्ण पश्चिम भाग, पूर्व भाग असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा ॲक्टिव्हिटी होतील, वाऱ्याचा वेगही त्या ठिकाणी जास्त असण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाण्याचाही दक्षिण भाग असेल या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खानदेशाचा विचार केला, खानदेशमधील जगाचा उत्तर संपूर्ण भाग असेल, नंदुरबारचा उत्तर भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. जळगाव दक्षिण, धुळे संपूर्ण जिल्हा, नाशिकचा पूर्व भाग या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला संपूर्णतः ड्राय वेदर राहण्याची शक्यता. हे होतं साप्ताहिक हवामान अंदाज. या साप्ताहिक हवामान अंदाजामध्ये काही अंशी बदल होण्याची ही शक्यता असते. जर बदल झाला तर दररोजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची अपडेट देणारच आहोत. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.